नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर हे बघा, इथे मी आली आहे पार्लरमध्ये, कारण की आज माझा बर्थडे पण आहे आणि म्हटलं मग चला थोडंसं पार्लरमध्ये पण जाऊयात, कारण की माझे केस जे आहेत ना, म्हणजे असं आतमध्ये व्हाईट आहेत आणि वरतून खूप ब्लॅक दिसतात, पण आतमध्ये आहेत ना थोडेसे व्हाईट झालेले आहेत. कारण की तुम्हाला माहीतच असेल की आपण ह्या मेहंदी वगैरे यूज करतो, तर त्या मेहंद्यांमुळे अर्थातच जे केस आहेत ना ते व्हाईट होतात. तर मग थोडंसं म्हटलं कलरिंग करूयात. तर मी आता इथे केसांना कलर करण्यासाठी आलेली आहेत. हे बघा पार्लरमध्ये, हे माझ्या नेहमीच्या पार्लरवाले आहेत, मी यांच्याकडेच येत असते. आणि आता मी इथे कट करत आहेत माझ्या बर्थडेचा केक. तर मुलांनी शूटिंग चांगली नाही काढलेली, केक तुम्हाला दाखवायचा राहून गेलेलात, पण मग ठीक आहे. इथे मी आता केक कट करत आहेत आणि सिम्पलसा बर्थडे केला होता, माझ्या मुलांनीच केक आणला होता माझ्यासाठी. तर हे बघा, इथे माझ्यासाठी त्यांनी गिफ्ट पण दिलेले आहेत मुलांनी. आणि हे बघा, केक कट केल्याच्या नंतर आम्ही इथे आलो आहोत बाहेर हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. आणि हे जे हॉटेल आहेत ना मित्रांनो, हे नवीनच झालं आहे तर साधारण 2-3 महिन्यापूर्वी. तर म्हटलं चला, खूपच तिथे गर्दी दिसलेली आम्हाला, तर म्हटलं चला मग आपण ह्याच हॉटेलमध्ये टेस्ट करून बघूयात की कसं जेवण आहे. तर हे बघा, आम्ही इथे सर्व बसलेलो आहोत आणि आता जेवण येत आहेत. तर बघत राहा आम्ही काय काय जेवायला घेतलं आहे ते. तर हे बघा, हा आमच्या इकडचा नाशिक पुणा हायवे आहे आणि हे हॉटेल अक्षरशः नवीन झालेलं आहे, पण इथे खूपच गर्दी असते. आता इलेक्शन पण आहेत, त्याच्यामुळे गर्दी आहे तिथे, कारण की इलेक्शनचं कसं असतं, मग भरपूर सारे आहेत ना जेवायला येतात, फॅमिली किंवा जे मोठे जे आहेत ते पण जेवायला येतात. हे बघा इथे. तर आता आम्ही भाज्या घेतलेल्या आहेत, 3 भाज्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आहेत काजू करी, स्पेशली मला हॉटेलची काजू करी खूप आवडते. त्याच्यानंतर शेवभाजी आणि त्याच्यानंतर पनीर मसाला, ह्या तीन भाज्या आम्ही घेतलेल्या आहेत आणि इथे घेतलेल्या आहेत तंदुरी रोटी. तर बघूयात आता ह्या हॉटेलमधलं जेवण कसं आहे ते. आणि आता आमचं जेवण पण झालेलं आहे आणि आम्ही बाहेर आलेलो आहोत. खरंच जेवण खूप छान होतं. आणि आता इथे मुलांनी आईस्क्रीम घेतलेले आहेत किंवा मुलांना जे आवडेल ना त्यांनी ते घेतलेलं आहेत. आणि आम्ही बाहेर मस्त इथं आलो आहोत, कारण की इथं खेळण्यासाठी पण खूपच फॅसिलिटी अवेलेबल होत्या. तर हे बघा, त्याच्यावर मुले खेळत आहेत थोडा वेळ, कारण की आता खूपच उशीर झाला आहे. साधारण 11, 11:30 वाजले आहेत रात्रीचे. तर आम्ही जेवण करून आल्यानंतर बाहेर याच्यावर थोडंसं इथे खेळत आहोत. तर हे बघा, कारण की मुलांना पण छान वाटतं असं एखाद्या वेळेस बाहेर हॉटेलला जाऊन जेवण करणं. हे बघा, आणि मी पण इथे एक म्हणजे मोठ्या माणसांसाठी पण एक झोपाळा होता, त्या झोपाळ्यावर मी इथे बसलेली आहेत आणि छान वाटतं असं झोपाळ्यावर पण बसणं. आता आम्ही फायनली इथे चाललो आहोत घरी, कारण की खूपच उशीर झाला आहे आणि मुलं इथून उठायला काही तयार नव्हते, कारण की मुलांना तिथे खेळायला खूपच आवडलं होतं. पण तरी पण म्हटलं चला, सकाळी लवकर उठावं लागतं. तर हे बघा, आता मुले पण आली आहेत आणि आता आम्ही घरी जाणार आहोत, कारण की इथे आलो होतो, माझ्या रो हाऊसकडे पण आलो होतो, तसं तिकडं पण आलो. आणि रो हाऊसचा, कारण की माझी नवीन भाडेकरी राहायला आलेली आहेत, पण त्यांच्यासमोर मी काही व्हिडिओ शूट नाही केला.